नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही? नक्कीच आनंदात असणार आणि स्वामी नामामध्ये दंग असणार. अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचे लाखो भक्त आहेत, परंतु अजूनही असंख्य भाविकांना स्वामी समर्थांची सेवा कशी करायची आहे किंवा swaminchi पूजा कशी करायची आहे. जर आपल्याला स्वामी समर्थांची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, तर आपल्या देवघरामध्ये swaminchi मूर्ती किंवा फोटो असणे गरजेचे आहे. तर मूर्तीची स्थापना कशी करायची आहे, स्वामींचा फोटो कसा असावा, त्याबद्दल काय समज आहेत, काय गैरसमज आहेत, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन आहे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. swaminchi पूजा ही आपल्या घरी swaminchi अधिष्ठान ठेवून करत असताना आपण स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्तीची स्थापना आपल्या घरामध्ये करू शकतो. swaminchi मूर्ती अथवा प्रतिमा यापैकी जे आपल्याला शक्य होईल त्यानुसार आपण त्याची स्थापना आपण आपल्या घरी करू शकतो. जर तुम्ही swaminchi मूर्ती आणत असाल, swaminchi मूर्ती ही कधीही पितळेची, पंचधातूची, सोन्याची किंवा चांदीची घ्यावी, कारण की धातू जे असतात त्यामध्ये जी दैवी शक्ती जी असते ती खेचल्या जाते आणि दुसऱ्या इतर कुठल्याही मूर्ती जर आपण आणल्या तर त्यामध्ये तसं होत नाही. आणि मूर्ती आणताना कधीही विचार करावा की मूर्ती ही आपल्या अंगठ्यांच्या बोटापेक्षा मोठी नसावी. कुठल्याही देवाची जर तुम्ही मूर्ती घरामध्ये आणत असाल देवदेवतांची, तर ती मूर्ती आपल्या अंगठ्यांच्या बोटापेक्षा मोठी नसावी. आपल्या वास्तुशास्त्रानुसारही तेच सांगितलं आहे आणि ज्यांना या गोष्टीचं ज्ञान आहे ते देखील हेच सांगतात की मूर्ती ही अंगठ्याच्या बोटापेक्षा मोठी नसावी, कारण की असं म्हटलं जातं की बाळ हे जेवढं लहान असते तेवढं सांभाळायला सोपं जाते. त्याचप्रमाणे देवांच्या मूर्त्या जेवढ्या छोट्या असतील तेवढीच आपण त्यांची सेवा व्यवस्थित करू शकू. त्यांची पूजा ही आपल्याकडून नीट व्यवस्थित झाली पाहिजे, षडोपचारे रोज पूजा झाली पाहिजे. त्यामुळे शक्यतो आपण छोट्या मूर्तीच घेणे पसंत करावे. तर मोठ्या मूर्ती ज्या असतात त्या मंदिरामध्ये स्थापन करण्यासाठी असतात. तिथे मंदिरामध्ये रोज त्यांची षडोपचारी पूजा केली जाते, सकाळ संध्याकाळ आरती केली जाते, त्यांना सोहळ्यामध्ये त्यांची पूजा केली जाते. आणि आपल्या घरच्या देवांचं आपल्याकडून एवढं व्यवस्थित करणं होत नाही, त्यामुळे आपण घरामध्ये छोट्या मूर्तीच घेणं पसंत करावे. अगोदर बघूया की swamincha मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना कशी करायची आहे. तर प्राणप्रतिष्ठापना करताना तुम्ही कधीही सकाळी दहाच्या आत करून घ्यायची आहे, म्हणजे असं नको की अकरा बारा वाजता केली, दहाच्या आत आपल्याला swamincha मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करायची आहे. सकाळी जर का ब्रह्ममुहूर्तावर केलं तर फार, आणि तुम्हाला swaminchi प्राणप्रतिष्ठापना करायची असेल तर गुरुवारचा दिवस देखील खूप शुभ आहे. परंतु जर का तुम्हाला तुम्ही swaminchi मूर्ती आणली आहे आणि तुम्हाला प्राणप्रतिष्ठापना उद्याच करायची आहे तर तुम्ही ते देखील करू शकता, त्याला काही हरकत नाही. प्रतिष्ठापना करण्याच्या अगोदर आपल्याला देवाजवळ दिवा लावून घ्यायचा आहे, दीप लावून घ्यायचा आहे, कारण कुठलीही पूजा करताना आपल्याला अगोदर दिवा हा देवाजवळ लावलाच गेला पाहिजे, कारण की अग्निदेवाची साक्ष ही महत्त्वाची असते आणि अग्निदेवाच्या साक्षीने आपण पूजेला सुरुवात करतो. तर प्राणप्रतिष्ठापना करण्यासाठी आपल्याला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे, त्यानंतर एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये खाली अक्षदा ठेवायची आहे, म्हणजेच तांदूळ ठेवायचे आहे. कुठलेही कार्य करताना आपण अक्षदा यासाठी वापरतो की आपण ज्या गोष्टी करतो, जी सेवा करतो ती अखंड राहिली पाहिजे, अक्षत राहिली पाहिजे. त्यामुळे खाली ताम्हणामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत.
आणि त्यानंतर त्यावरती swaminchi मूर्ती ठेवायची आहे. स्वामींच्या मूर्तीवर देखील अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर अष्टगंध जे असते ते स्वामींच्या कपाळाला त्याचा टिळा लावायचा आहे, पायांना देखील लावायचा आहे. तर एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हिना अत्तर टाकायचं आहे, कारण की स्वामींना हिना अत्तर ही खूप प्रिय आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही ते हिना अत्तर टाका किंवा नसेल तर नाही टाकलं तरी सुद्धा चालते. त्यानंतर आपल्याला अभिषेकासाठी पंचामृत घ्यायचं आहे. तर पंचामृत मध्ये दूध, दही, तूप, साखर आणि मध या गोष्टी असतात. तर तशा प्रकारे आपल्याला पंचामृत करून घ्यायचं आहे. आणि स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करताना आपण पळीने स्वामींच्या मूर्तीवरती पाणी टाकायचं आहे, अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना तर सोळा वेळेस पुरुष सुक्त आणि सोळा वेळेस श्री सुक्तम आपल्याला पठण करायचं आहे. तुम्हाला जर का येत नसेल तर तुम्ही स्वामींचं नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र पुस्तक आहे त्यामध्ये दिलेलं आहे किंवा तुम्ही यूट्यूबवर लावून देखील तुम्ही अभिषेक करू शकता. आणि तुमच्याकडून सोळा वेळेस शक्य नसेल तर एक एक वेळेस जरी तुम्ही पठण केलं किंवा श्रवण करत तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालते. तर हे जर शक्य नसेल तर तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालतो. अगोदर आपल्याला स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. पाच पळ्या किंवा अकरा पळ्या स्वामींना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तर पंचामृत संपेपर्यंत अभिषेक करायचा आहे. तेव्हाही स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं आपल्याला कंटिन्यू म्हणायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. अगोदर पाण्याने अभिषेक करायचा, नंतर पंचामृताने अभिषेक करायचा, नंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि असं केल्याच्या नंतर मूर्ती ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि जिथे आपण देवघरामध्ये आपली मूर्ती ठेवणार, देवघरामध्ये स्वामींना जिथे तुम्ही स्थान देणार आहात, आसन देणार आहात, तिथे अगोदर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे. त्यानंतर मूर्ती स्थापन करायची आहे. मूर्तीला अष्टगंध लावायचा आहे. हिना अत्तर असेल तर हिना अत्तर लावायचं आहे. फुले अर्पण करायचे आहेत, धूपदीप ओवाळायचं आहे, त्यानंतर आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य दाखवताना तुम्ही स्वामींचे आवडीचे पदार्थ दाखवू शकता, तुम्ही पेढे दाखवू शकता किंवा एका ताटामध्ये भाजी, भाकरी, पोळी, भात, भजे, पापड, मीठ, एखादा गोड पदार्थ या दिवशी नक्की करावा. त्यासोबतच विडा यापैकी जे असेल ते घ्यावे. स्वामींच्या अधिष्ठानासमोर एका पाटावर पाण्याने एक चौकोन काढावा आणि त्या चौकोनावर हे ताट ठेवा. ताट ठेवल्यानंतर तुम्ही बाजूला एका तांब्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर ताटातील पदार्थावर व तांब्यातील पाण्यात तुळशीपत्र टाकायचे आहे. स्वामींना धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. तांब्यातील एक तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि ते नैवेद्यावर त्याचं पाणी शिंपडायचं आहे आणि तीन वेळा फिरवायचं आहे. पाणी शिंपडताना गायत्री मंत्र म्हणायचा. गायत्री मंत्र जर तुम्हाला येत नसेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तीन वेळा जप करायचा आहे आणि पाणी शिंपडायचं. यानंतर तीन वेळा पाणी फिरवताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम वानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृताय स्वाहा हा मंत्र म्हणायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून तीन वेळा पाणी ताटावून फिरवायचे आहे. नंतर ते तुळशीपत्र स्वामींना अर्पण करून नमस्कार करायचा आहे. या प्रकारे स्वामींना नैवेद्य दाखवला जातो. स्वामींना नैवेद्य दाखवल्याच्या नंतर पंधरा ते वीस मिनिटांनी ते नैवेद्याचं ताट उचलून घ्यावं व आपल्या भाजीत भाजी ती मिक्स करून द्यावी, भाकरीत भाकर ठेवून द्यावी, जेणेकरून घरात कायम अन्नपूर्णाचा वास राहील आणि आपण सर्वांनी तो प्रसाद म्हणून ग्रहण करावा. आता आपण स्वामींची मूर्ती किंवा फोटो जर तुम्ही घरी आणणार असाल तर त्याविषयी काय गैरसमज आहेत ते बघूया. स्वामींची प्रतिमा फक्त राजयोगात असणारी पाहिजे, हातात ब्रह्मांड म्हणजेच गोटी असलेली नको. स्वामींची वटवृक्षाखाली बसलेली प्रतिमा नको. स्वामींच्या मागे गाय उभी असलेली प्रतिमा नको. स्वामी महाराज उभे असलेली प्रतिमा नको. कारण काय तर वरील प्रतिमा ह्या संन्यासी लोकांच्या पूजेसाठी असतात. तुमच्या आमच्यासारख्या सांसारिक अथवा प्रापंचिक लोकांनी यांचे पूजन करू नये. तर हे सर्व गैरसमज योग्य आहेत का याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? तर ह्या सर्व गोष्टी निरर्थक आहेत. कारण ज्या स्वामींना आपण ब्रह्मांड नायक म्हणतो त्यांचा ब्रह्मांड नायक स्वरूपातील हातात ब्रह्मांड घेतलेला फोटो ठेवायला नाही पाहिजे. म्हणजेच आपण परब्रह्म स्वरूप ब्रह्मांड नायक तत्व अमान्य करण्यासारखे आहे. तसेच जे स्वामी अक्कलकोटमध्ये बावीस वर्ष फक्त आणि फक्त वटवृक्षाखालीच बसले त्यांचा फोटो ठेवायला काही हरकत नाही. आपल्या धर्मात जिला गोमाता मानले आहे तिची पूजा सर्वत्र मांगल्य निर्माण करते, जिच्यात तेहतीस कोटी देवांचा वास आहे असं मानलं जातं, जिचे शेणही पवित्र मानले जाते आणि तिचं गोमूत्रही पवित्र मानलं जातं. त्याशिवाय कुठलेही मंगल कार्य संपन्न होत नाही. आणि सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे स्वामींनी अक्कलकोटमधील आपल्या वास्तवकाळात ज्या भागीरथी गाईला क्षणभरही अंतर दिले नाही, तिच्या मृत्यूनंतर तिची एखादी तपस्वी योगाप्रमाणे उत्सव करून समाधी बांधली, तिच्यासोबत स्वामींचा फोटो ठेवायला काहीच हरकत नाही. परब्रह्म आहेत, भक्तवत्सल भक्ताभिमानी आहेत आणि भक्तांच्या पाठीशी सदैव उभे आहेत. त्यांचा उभा असलेला फोटो ठेवायलाही काही हरकत नाही. स्वामींच्या लीला काळात श्री बाळाप्पा महाराजांपासून ते आनंदनाथ महाराजांपर्यंत सर्व स्वामी भक्त वटवृक्षाखालील हातात ब्रह्मांड घेतलेला फोटोच पूजत असत, ज्यापैकी संन्यासी कमी आणि सांसारिक लोक जास्त आहेत. पण त्यांचे कधीही काही वाईट झाले नाही. उलट स्वामींनी त्यांचे कल्याणच केले आहे आणि स्वस्वरूपात सामावून घेतले आहे. तर अशा स्वामी महाराजांचे अशा प्रकारे फोटोची जर पूजा केली तर आपले देखील काही वाईट होणार नाही आणि तसा विचार मनात आणणे देखील स्वामींशी प्रतारणा केल्यासारखंच आहे. कुठल्याही गोष्टी मनात न आणता आपल्याला जेवढी जमेल तेवढी आपण स्वामीची यथेच्छ सेवा करावी आणि आपल्या जन्माचं कल्याण करून घ्यावं. तर आपल्या देवघरात आपण आपल्या इच्छेनुसार स्वामींची कुठलीही मूर्ती आणि फोटो आपण ठेवू शकतो. स्वामींची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घालावे. प्रतिमा फोटो असेल तर रोज स्वच्छ कपड्याने, ओल्या कपड्याने रोज पुसून घ्यावे. तर स्वामींना फुले अर्पण करावीत. स्वामींना कुठलेही फुल अप्रिय नाही. स्वामींना तुम्ही कुठलेही फुले अर्पण करू शकता. तुळशीच्या मंजुळा अर्पण करू शकता, तुळशीपत्र अर्पण करू शकता. तर अक्षदा अर्पण कराव्यात, धूपदीप अर्पण करावे आणि त्यानंतर आपण जेवणामध्ये जे पदार्थ बनवतो त्याचा स्वामींना नैवेद्य दाखवावा. एखाद्या वेळी शक्य नसेल तर दूध, साखर, पेढे किंवा फरसाण ठेवले तरी सुद्धा चालते. कुठलाही पदार्थ जो बनवत असेल तो अगोदर स्वामींना अर्पण करावा. स्वामींच्या नैवेद्याच्या बाबतीतही स्वामींना प्रिय अप्रिय असं काहीच नाही. अखिल सृष्टी ही त्यांचीच निर्मिती असल्यामुळे सर्वच पदार्थ स्वामींना प्रिय आहेत. तेव्हा फक्त मांसाहार सोडून इतरही शाकाहारी पदार्थाचा आपण स्वामींना नैवेद्य दाखवू शकतो. जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा उठल्याबरोबर स्वामींचे स्मरण करावे. घराबाहेर पडताना देखील जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर जाल तेव्हा तुम्ही स्वामींचे दर्शन घेऊनच घराच्या बाहेर पडा.
घरी आल्यावर स्वामींचे दर्शन घ्या, स्वामींचे स्मरण करा. जर का आपल्याकडून स्वामींची सेवा नाही झाली, स्वामींची पूजा नाही झाली, स्वामींची अंतकरणातून क्षमा मागावी व सतत स्वामींचे नामस्मरण करावे. तर त्याविषयी दुःख न करता नेहमी करता आचरण हे शुद्ध ठेवावे. प्राणी मात्राबद्दल दया असू द्यावी, कुणाबद्दलही द्वेष मत्सर करू ठेवू नये. सर्वांचे कल्याण व्हावे हीच भावना सदैव आपल्या मनामध्ये असावी. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांची पूजा करू शकतो. यासोबतच रोज याप्रमाणे रोज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे एक तीन सात अध्याय वाचन करू शकतो. रोज श्री गुरुस्तवन स्तोत्र, श्री स्वामी चरित्र स्तोत्र, श्री स्वामी पाठ आणि तारक मंत्रासह यासोबतच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तीन माळी जप करायचा आहे. याला स्वामीची नित्यसेवा असे म्हणतात. जो कोणी स्वामींची नित्यसेवा करतो त्याचा संपूर्ण योगक्षेम स्वतः स्वामी महाराज चालवतात असे अभिवचन स्वामी महाराजांनी दिलेले आहे. अशा प्रकारे स्वामींची नित्यसेवा करून आपणही आपले जीवन सार्थकी लावावे. आजच्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.